आज होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर नमस्कार, मी स्नेहल. सकाळी सकाळी उठले, देवपूजाही करून घेतली, पूजा मांडून घेतली, त्यानंतर रांगोळी टाकून घेतली. संध्याकाळ झाल्यानंतर हळद कुंकू वाहून पोथी वाचायला घेतली, पोथी वाचली, आरती केली, छान दारामध्ये रांगोळी काढून दिवाही ठेवलेला होता. आज नैवेद्यासाठी मी बनवली होती पुरणपोळी. शेवटचा गुरुवार होता म्हणून उद्यापनही करायचं होतं, त्याच्यासाठी मी तयारी करून ठेवलेली होती आधीच. दिवस किती भरभर जातात ना, आत्ता पहिला गुरुवार झाला आणि लगेच शेवटचा गुरुवार आला असं वाटत आहे. थोड्याच दिवसात हा महिनाही संपेल आणि नवीन वर्षही चालू होईल. आलेलं वर्ष, आलेला महिना, आलेला दिवस, आलेली वेळ कुणासाठीच थांबत नाही, हेच खरं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या घरी आलेल्या स्त्रिया, मुली महालक्ष्मीच्याच रूपाने माझ्या घरी आल्या असं वाटत होतं. त्यांचं आनंदाने स्वागत केलं, त्यांना हळदी कुंकू दिलं, असं उद्यापनही झालं आणि असं संपवला माझा दिवस. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.